C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यांमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या 3500 रुपयांच्या ऊसदराच्या मागणीला मान्यता देत अखेर साखर कारखान्यांनी गळीत हंगाम सुरू केला. मात्र चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील 5 साखर कारखान्यांनी संघटितरित्या फक्त 3400 रुपयांची पहिली उचल जाहीर केली होती. या निर्णयाला स्वाभिमानीनं जोरदार विरोध करत ओलम शुगर कारखान्यावर कालपासून बेमुदत ठिय्या आंदोलन छेडलं होतं. गेल्या 15 दिवसांपासून राज्य सचिव राजेंद्र गड्यानवर यांच्या नेतृत्वाखाली तिन्ही तालुक्यांमध्ये ऊसदर चळवळ पेटलेली होती. ठिय्या आंदोलनामुळे 2 दिवसातच ओलमचा संपूर्ण गळीत हंगाम ठप्प झाला. हजारो शेतकऱ्यांच्या दबावामुळे कारखाना व्यवस्थापन पूर्णपणे अडचणीत आलं. कारखानदार आणि काही लोकप्रतिनिधींच्या हट्टी भूमिकेमुळे तणाव अधिक वाढला. दरम्यान स्वाभिमानीच्या रेट्यामुळे शेवटी ओलम कारखाना व्यवस्थापनानं 3400 अधिक 100 मिळून 3500 रुपये पहिली उचल देण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळी 6 वाजता लेखी पत्र देत हा दर अधिकृतपणे जाहीर केला. भिजलेल्या शेतकऱ्यांच्या हजारोंच्या गर्दीसमोर हा विजय ऐतिहासिक ठरला. लेखी निर्णय मिळताच स्वाभिमानीने ठिय्या आंदोलन मागे घेतलं आणि 2 दिवस गेटपाशी अडकून पडलेली ऊस वाहनं पुन्हा गळीतासाठी कारखान्यात दाखल होऊ दिली. यावेळी कर्नाटकचे माजी मंत्री शशिकांत नाईक, काडसिद्धेश्वर स्वामी, राजेंद्र गडान्नवर, प्राध्यापक दीपक पाटील, स्वस्तिक पाटील, जगन्नाथ हुलजी, विश्वनाथ पाटील, गजानन राजगोळकर, गोपाळ गावडे, विरूपाक्ष कुंभार, पिंटू गुरव तसेच कर्नाटक रयत संघाचे पदाधिकारी व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या संघर्षानं शेतकरी आंदोलनाचं बळ पुन्हा एकदा जिवंत केलंय. ओलमचा निर्णय इतर कारखान्यांसाठी दिशादर्शक ठरणार अशी भावना शेतकऱ्यांमध्ये व्यक्त होते. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.